नमस्कार प्रेक्षकांनो, आत्याबाई आता खूप चिडलेल्या असतात. आत्याबाई म्हणतात, डीजेच्या लग्नाचं मंगळसूत्र फक्त मंजूच्या गळ्यात पडेल. तर आता ते माग मागच्या रूममधनं मंजूची आई येते आणि म्हणते, वंस तुम्ही काय बोलताय, हे का हे होणार होऊ शकणार नाही आणि होणारसुद्धा नाही, कारण मंजूचं सत्यजित रावांवर प्रेम आहे, त्या दोघांचंच लग्न होईल, त्याच्यामुळे आता डीजेचं आणि मंजूचं लग्न होणार नाही. तर आता मंजूची आई नाही म्हणत असते. तर आता आत्याबाई म्हणते, काय बोलते सुनंदे, जेव्हापासून तुम्ही माझा भाऊ गेला तेव्हापासून मीच तुम्हाला वागवलं, ह्या पोरी लहान लहान होत्या, नाही तर तू रस्त्यावर आली असती, माझा संसार सोडला आणि तुझ्या संसाराच्या सोबत चालू लागली मी, आणि तू असं बोलते का? तेव्हा आता सुनंदी म्हणते की नाही, कारण मी पहिले चूक केली, आता चूक करणार नाही, कारण माझ्या मंजूचं सत्यजित रावांवर खूप प्रेम आहे आणि तो सत्यजित सत्य सत्यजित रावच खूप चांगले आहे व्यक्ती आहे माझ्या मुलीसाठी, त्याच्यामुळे मी माझ्या मंजूचं लग्न सत्यजित रावांसोबतच करणार. तेव्हा आता आत्याबाई खूप चिडलेल्या असतात हे ऐकून. तर आता आत्याबाई म्हणतात की सुनंदे, तू हे खूप चुकीचं बोलते आहे, तू असं न बोलायला नाही पाहिजे. तेव्हा आता सुनंद म्हणजे मंजूची आई म्हणते की मंजू जा, तुला सांगितलं ना मी की ते सत्यजित रावांकडे जा आणि त्यांना सांगून ये की मा तुझं त्यांच्यावर किती प्रेम आहे ते सगळं सांगून ये. तेव्हा आता आत्याबाई म्हणते की नाही, तो सत्या काय आता तुमच्याकडे बघणार आहे, सत्या सत्याने दुसरी पोरगी पटवलीसुद्धा आणि त्याचं आणि तिचं लग्न आहे, त्या त्याने लग्न ठरवलं आहे त्या तिच्यासोबत. तेव्हा आता हे ऐकून सुनंदीलाही थोडं वाईट वाटतं, पण मग तरी मंजूची आई म्हणते की नाही बाळा, तू जा आणि त्यांना सांग की तुझं त्यांच्यावर किती प्रेम आहे. तेवढ्यात आता मंजू तिथून निघा निघते निघायचाच प्रयत्न करत असते. तर आता इकडे सत्याच्या घरी मंजू सत्याची आई म्हणजे मम्मी साहेब, पप्पा, जयड्या आणि ते सगळे बसलेले असतात. तर तिथे बलमा आलेला असतो. तर आता मम्मी साहेब म्हणतात, बलमा कधीच आणतोय रे तू त्या मुलीला, घेऊन ये ना, मला बघायचं आहे त्या मुलीला. तेव्हा आता बलमा मुद्दाम नाटकं करतो आणि म्हणतो, अगं मम्मी थांब जरा, येईल ती, एवढी काय घाई करते, तुला एवढी बघायची काय घाई झाली आहे. तेव्हा आता मम्मी म्हणते, ए बलमा तू चुप बस, आधी मला ती मुलगी बघायची आहे, कशी आहे काय वगैरे. तेव्हा आता बलमा मम्मी साहेबांना सांगतो की मम्मी तू की नाही डोळे बंद कर. तेव्हा आता मम्मी डोळे बंद करते आणि मग ती स्वातीला बोलवतो तो. तेव्हा आता मम्मी डोळे उघडते आणि बघते तर काय म्हणजे ती एवढी चक्रात पडून जाते अक्षरशः. त्या पप् कारण तो मुलगाच असतो, पप्प्याच असतो ना तो. तर ती मम्मी साहेब खूप चक्रात पडून जाते आणि डायरेक्ट त्या मम्मीला चक्करच येतात. तर आता मुद्दाम ती स्वाती त्या मम्मी साहेबांकडे जाते आणि म्हणे, मॉम काय झालं, मॉम काय झालं, तुम्ही माझ्या सासूबाई आहे ना, सासूबाई सासूबाई काय झालं, पाणी आणा पाणी आणा. तेव्हा मुद्दाम तो नाटकं करत असतो, म्हणजे ती स्वाती नाटकं करत असते. तेव्हा आता मम्मी साहेबांना परत होश येतात आणि म्हणते, मग सत्या काय आणलं तू हे, त्यापेक्षा तर न केलेलं बरं बेटा लग्न, मी तुझ्यासाठी चांगली पोरगी बघेल वगैरे, तू हिच्या नादी नको लागू, आपण दुसरी मुलगी बघू. तेव्हा आता सत्या म्हणतो, नाही मम्मी, मी लग्न करेल तर यांच्याशीच हिच्याशीच लग्न करेल, कारण आता त्या माझ्या लाईफ पार्टनर आहे. तेव्हा आता मम्मी खूप टेन्शन आलेलं असतं मम्मीला की असा कसा हा सत्या को कोणती मुलगी उचलून घेऊन येतो आणि गळ्यात बांधतो आहे लग्न करण्यासाठी. तेव्हा आता सत्या, स्वाती आणि बलमा तिथून निघून जातात. तर आता पप्पा म्हणतात, हे बघ आया, मंजू किती चांगली होती, हिच्यापेक्षा चांगली दिसायला सुंदर वगैरे होती आणि तू बघ कसं केलं, ती खरंच खूप चांगली होती, तिला हिच्यापेक्षा तर सुंदरच होती, तरी तू तिला नाही नाही ते बोलली आणि बघ काय झालं. आता मग सत्या घेऊन आला ना दुसरी मुलगी, आता भोग आता सगळे फळं. तेव्हा आता पप्पासुद्धा निघून जातात. तर आता जयदीप पण म्हणतो, मम्मी खरंच मंजू वहिनी ना खूप चांगली होती, तू तिला स्वीकारायला हवं होतं, पण तू तिला ठेवली नाही व्यवस्थित, तिला पाठवून दिलं, डिवोर्स घ्यायला लावला, आता काय ते, चल आता लग्नाची तयारी करूया सत्याच्या. तेव्हा आता मम्मी म्हणतात, तुम्हीच करा लग्नाची तयारी, मला लग्नाला यायचंसुद्धा नाही आणि लग्नाची तयारीसुद्धा करणार नाही आहे मी, असं म्हणून मम्मी आता जयद्याला आणि सवीला पाठवून देते. तेव्हा आता जयद्या म्हणतो, चल सवी आपण लग्नाची तयारी करू. तर ते पण तिथून निघून जातात. तर आता मम्मी साहेब डोक्याला हात लावून बसलेले असतात. तर आता इकडे सत्या पत्रिका घेऊन आलेला असतो मंजूच्या घरी. तर आता मंजूसुद्धा त्याला भेटायला चाललेली असते. तर ते दोघंही बाहेरच भेटतात. तर आता सत्या म्हणतो, वाघमारे तुम्ही? तेव्हा आता मंजू म्हणते, हो सत्या, मी तुलाच भेटायला आलेली होती. तेव्हा आता सत्या म्हणतो, हां बोला की, मी पण तुम्हालाच भेटायला आलो, ही माझ्या लग्नाची पत्रिका, या बरं का, घरच्यांना सगळ्यांना निमंत्रण द्या, पण तुम्ही नका येऊ लग्नाला. आता ती पत्रिका पाहून मंजूला इतकं वाईट वाटतं, ती खूप म्हणजे तिचा चेहराच पडून जातो. तर आता सत्या तिथून पत्रिका देतो आणि म्हणतो की वाघमारे, या सत्याची बायको होईल ना तर तो ती फक्त तुम्हीच होणार, या सत्याची बायको तुम्हीच होणार, असं म्हणून सत्या तिथून गाडी घेऊन निघून जातो. तर आता मंजू घरात जाते आणि खूप रडत असते, तिला खूप रडू येत असतं, मोठ्या मोठ्याने रडत असते. आमरी आणि डीजे बाहेर हॉलमध्ये बसलेले असतात. तर आता डीजेला ऐकू येतं, डीजे म्हणतो, आमरी हे तर मंजू दिदीचा आवाज आहे ना मंजूचा, चल बघू बरं मंजू का रडते काय. तेव्हा आता डीजे आणि आमरी दरवाजा उघडतात तर बघतात तर काय की आ मंजू रडत असते. तेव्हा आता आमरी म्हणते, दीदी तू का रडते, काय झालं? तेव्हा आता आम मंजू म्हणते, बघ की हे सत्याच्या लग्नाची पत्रिका, सत्याला अजून दोन तीन दिवस झाले की नाही झाले मुलगी भेटली आणि त्याने लगेच लग्नसुद्धा ठरवलं, हे बघ लग्नाची पत्रिका आली आहे, त्यांचा त्या दिवशी माझ्या गाडीवर बसून बसून रोमॅन्स चालू होता, तू बघितल्यावर तुझी चिडचिड झाली असती, असं आता मंजू रडत रडत सांगत असते आमरीला. तेव्हा आता आमरी म्हणते, हो ना दीदी, पण सत्यताजी असं नाही करू शकत, पण तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. तेव्हा आता डीजेसुद्धा म्हणतो की म्हणजे तुझा आहे ना काहीतरी गैरसमज झाला आहे, सत्याला आहे ना काहीतरी नाईलाज असेल म्हणून त्याने तसं केलं असेल, नाही तर सत्या काही तसा नाही आहे, तो त्याच्या याचा जबानचा पक्का आहे. तेव्हा आता मंजू म्हणते जा तुम्ही इथून जा बरं, मला एकटं सोडा. तेव्हा आता डी जे म्हणतो अगं म्हणजे शांत हो तू आधी. तेव्हा आता मंजू म्हणते मला एकटं सोडा, तुम्ही जा बाहेर. मंजू मंजू पण त्यांच्यामधूनच बाहेर निघून जाते. तर आता डी जे आणि आमरी विचार करत असतात की आमरी म्हणते डी जे चल आपण सत्यदाजीला विचारू, नाही तर मग दीदी काहीतरी रिकामी कामं करून ठेवेल काहीतरी उगाचच, तर आपण भेटून येऊ. तेव्हा आता रस्त्यातच त्यांना सत्या दिसतो. तर आता डी जे म्हणतोय बघ सत्यदादा इथे आहे. तेव्हा आता बलमा आता काही भेटू देत नाही. बलमा म्हणतो नाही सत्या भेटणार नाही, कारण आता सत्याचं लग्न ठरलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या दीदीचं वगैरे काही सांगणार तर ते अजिबात काही सांगायचं नाही आहे. तेव्हा आता आमरी म्हणते अरे ऐकून तर घे बलमा दादा माझं, पण बलमा काही ऐकायलाच तयार नसतो. तर आता आमरी म्हणते सत्यदाजी तुम्ही तर ऐकून घ्या. डी जेसुद्धा खूप कारवण्या करत असतो की सत्या दादा तू तरी ऐकून घे, अरे मंजू दीदीचे खूप वाईट हाल चालू आहे, तर तिला तुझं लग्न पाहावलं जात नाही, तू त्या दुसऱ्या मुलीसोबत फिरतो ते पाहावलं जात नाही, ऐक ती काहीतरी करून ठेवेल असं तसं तिला त्याला सांगत असतात. तेव्हा आता सत्या बलमाचं आणि यांचं दोघांचंच होऊन जातं, वाजून जातं. तेवढं आता सत्या पुढे येतो आणि म्हणतो थांबा दादी थांबा. तर आता सत्या म्हणतो बलमाला, बलमा सांगतं खरं काय, मी का पप्प्यासोबत लग्न करू का, स्टोरी सांग बलमा. आता बलमा सगळी स्टोरी सांगतो मग असं असं. तेव्हा आता नाटक आहे हे सगळं असं बलमा सांगतो त्यांना. तर आता हे ऐकून आमरीला आणि डीजेला खूप आनंद होतो. तर आता आमरी म्हणते की सत्यदाजी आता आम्ही पण या प्लॅनमध्ये सामील होऊ, आता आम्ही पण आहे ना मंजू दीदीचं तो प्रेमाची कबुली सगळ्या जगासमोर अख्ख्या साताऱ्यासमोर त्याच्याच तोंडाने ऐकू आता. तेव्हा आता आमरी आणि डीजे यांनाही प्लॅन कळालेला असतो, तर ते सगळे आता एका याच्यामध्ये झालेले असतात, एका प्लॅनमध्ये सामील झालेले असतात. तर आता पुढील भागामध्ये मंजू बाहेर सत्याला भेटायला जात असते. तर आता तिथे स्वाती दिसते रस्त्यामध्ये. तर आता मंजू म्हणते ही तर स्वा सत्याची होणारी बायको आहे. तर मंजू त्या तिच्याकडे जाते आणि तिच्याकडे बघते. तर आता पप्प्यालासुद्धा खूप मोठा धक्का बसून जातो की मंजू दिदी इथे माझ्यासमोर येऊन काय अशी उभी आहे. ती पण खूप शॉक होऊन जाते.